जय महाराष्ट्र. सध्या चालू काय पावसाळा, वॉटरप्रूफ शूज कस्टमरला लागतात वॉटरप्रूफ शूज. तर मी ह्या वेळेस लोफरमध्ये आणलेला आहे वॉटरप्रूफ शूजमध्ये. तुम्हाला दाखवतो. त्याच्यामध्ये तीन कलरमध्ये आहे, वालक्रो ब्रँडचे येतं. सध्या भरपूर माल आलेला आहे आणि सध्या कसं पावसाचं सीझन चालू आहे, त्या हिशोबानं कस्टमरची रिक्वायरमेंट होती लोफरमध्ये काहीतरी न्यू आणा तुम्ही. हे बघा, हे आणलेलं आहे मी लोफरमध्ये, हे बघू शकता. हा एकदम अखंड लोफर आहे, वॉटरप्रूफमध्ये आहे, पावसा पाण्याचा. हे बघू शकता, एक नंबर क्वालिटी आहे आणि वालक्रो ब्रँड आहे हा बघा. आणि फक्त आणि दोनशे ऐंशी रुपयाचा आहे फक्त हा. तुम्ही ऑनलाईन ऑर्डर पण टाकू शकता, नंबरवर कॉन्टॅक्ट करा माझ्या, घरपोच मिळून जातील. हा एक कलर आहे त्याच्यामध्ये बघा. चाल चाल. हा एक कलर आहे, ब्राऊन कलर आहे. तीन कलर आहेत बघा, ब्लॅक, ब्राऊन, टेन. हे बघू शकता. हे बघा, फुल वॉटरप्रूफ आहे. सध्या खूप रिक्वायरमेंट आहे कस्टमरची, खूप सेल होतो याचा. नवीन स्टॉक आलेला आहे सध्या माल, खूप स्टॉक, फुल स्टॉक आहे. अजून एक आहे त्याच्यामध्ये, हे बघू शकता. हा बघा, हा स्पोर्ट टाईपमध्ये आलेला आहे, हे बघू शकता. स्पोर्ट टाईपमध्ये आहे, पूर्ण फॉर्ममध्ये आहे. हे बघा, फुल वॉटरप्रूफ, फुल्ली वॉटरप्रूफ. अजून एक पुन्हा एक बघा, एक आपला जुत्ती असते का, जुत्ती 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 जुत्ती, हे बघू शकता. हा बघा, हा मदन सर्वात नंबर एकला शूज चालतो हा पावसाळ्यामध्ये. हा बघू शकता, हे बघा कसा दिसतो का, एक नंबर क्वालिटी आहे. या जरूर भेट द्या न्यू बालाजी शूज, ऑटो फाटा, परतूर तालुका, जिल्हा जालना.